नमस्कार मित्रांनो, आपण आलो चाळीसगावमध्ये. तरी महाराष्ट्रातील शेळी बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं संपूर्ण स्वागत करीत आहे. तरी बघू शकता आपण आलो आज मयूरदादा यांच्या दावणीवर आणि संदीप दादा यांच्या दावणीवर आलो मित्रांनो. तर बघू शकता. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
आपल्याकडे आता चालूला साठ आहे ना.
साठ शेळ्या आहे. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. कोणत्या जाती शेळ्या दादा या?
काटेवाडी.
काटेवाडी. तरी बघू शकता मित्रांनो, काटेवाडी जाती शेळ्या आहे.
गावाशी आहे.
पूर्ण गाभण शेळ्या आहे मित्रांनो.
दिवस पंधरा दिवस अशा खाली होणार.
आठ पंधरा दिवसाच्या शेळ्या आहे मित्रांनो. महिन्याच्या मात आत जाणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे. तरी आपण कास पण दाखवतोय मित्रांनो. तरी बघू शकता अशा एक नंबर क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्या आहे. नवीन नवीन पिल्ल्याच्या शेळ्या पण मित्रांनो बघू शकता. आपण संपूर्ण शेळ्या दाखवत आहे. कान लांबलचक कास अशा संपूर्ण शेळ्या आहे मित्रांनो. तरी बघू शकता मित्रांनो. तरी आता कास दाखवतोय मित्रांनो आपण. एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे मित्रांनो गाभना. बघू शकता मित्रांनो. बघू शकता एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे. एक नंबर शेळी दाखवत आहे मित्रांनो. गाभण शेळी किती दूध देते दादा ही? तीन लिटर दूध. पिलं किती देते? दोन तीन पिलं देते मित्रांनो. बघू शकता एक नंबर क्वालिटीची शेळी आहे. गाभणा शेळी आहे. रेट कशी राहील दादा?
रेट चालू आहे दादा अठरा वीस बावीस तेवीस.
अठरा वीस. क्वालिटी बघून बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे.
हो.
तरी रेट शेळी बघून रेट मित्रांनो. तरी या चाळीसगावला भेट द्या, मयूर भुई यांच्याकडे या. ते आल्यानंतर कमी जास्त पण किंमत किंमत होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. या शेळ्या आहे मित्रांनो. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
आज आणले भाऊ वीस एक होत्या, बाकी नाही कोण नाही एवढं राहील.
हा हो का? कशा गेल्या दादा त्या विकलेल्या?
भाऊ पंधरा हजार.
सोळा हजार पंधरा हजार.
हा हो का?
हा जोडा मागून आले.
येऊ जोडा कितीमध्ये मागताय जोडा?
हा
जोडा कितीमध्ये मागताय? छत्तीसला.
अठरा अठराला
अठरा अठरा हजार रुपयाला जोडा मागताय मित्रांनो. तरी बघू शकता एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो संपूर्ण. बघू शकता मित्रांनो, कास बघू शकता आपण.
का बने
ही गाभण आहे बघू शकता मित्रांनो, गाभणा शेळीची कास पण एक. काय दादा याची किंमत?
सांगायचे एकवीस आहे.
सांगायची एकवीस,
हा कमी आहे सर्व सगळं
कमी जास्त करून देऊन द्यायची. बघू शकता मित्र, पंधरा हजार रुपये फायनल सांगताय.
फायनल पंधरा.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
अगदी बोकड़ा थोड़ा कर देंगे वो बोल तुम्हारे क्या जाने बोलो बोल दिया मैं सोलह हजार तुम बोलो फक्त तुम बोलो
चलो बोलो, तू बोल, तुम बोलो, मैं सुन लेता. वो ना को बोलो, तुम सिर्फ मेरे को बोलो बस एक नोट. वो जो वो चार लगे भी को बोलो ये रुपए में देने की सेट दे देंगे, जो छोड़ो करता
कितने मांग कितने मांगे पंद्रह हजार दे दो.
बराबर देंगे क्या?
कैसी नहीं दस के तेरह के नहीं तेरह के दाम तो पहले देखो देखो माप है उसको माप राजा को चले पहले क्या कहते पानी खाने खाने को खाने को हमारा दस के मांग रहा पहले
दस का
बघू बघू शकता मित्रांनो, व्यवहार झाले.
दस की मंगा हमारी पूरी पक्का.
हाँ हट गया वो. अरे दादा ऐसे पन्नास पाट नहीं लेता तेरह से हमारा पागल भी बेचेंगे उघड भी.
तरी बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारामध्ये आलेलो आहे आपण. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो.
गुरुवारी येईल होती गाडी गुरुवारी.
गुरुवारी गाडी आलेली होती मित्रांनो, बाकी शेळ्या विकलेल्या आहे. एक नंबर पहिल्या वेताच्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहे मित्रांनो. तरी बघू शकता तोलावरच्या सगळ्या गाभणा शेळ्या मित्रांनो. आठ पंधरा दिवस बाकी शेळ्यांना. तरी बघू शकता आपण.
तुमच्या चायला मार्फत तीस शेळ्या दिल्या एका जणाला
हा बघू पण लागवडी जोगते पंधरा हजार रुपयांनी दिले आहे.
पंधरा हजार रुपयाने लाग लागवड जोगत्या. हा
तरी बघू शकता मित्रांनो, आपण यूट्यूब बघून आलेल्या मित्रांना पण ऑफ दिलेला आहे त्यांनी, कमी रेटमध्ये दिलेल्या आहे शेळ्या. नाव काय दादा आपलं?
रामेश्वर धनगर.
Contact number
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे त्यांनी. जरूर या चाळीसगावला भेट द्या यांना. तरी संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण.
सगळं बच्चांपासनं बकरींपासनं गावरानी
संपूर्ण संपूर्ण शेळ्या बच्चे सगळं संपूर्ण मिळतं मित्रांनो यांच्याकडे. लागवडीसारख्या पाटा पण मिळतात.
कोणत्या जाती शेळ्या दादा या?
काठीवाडी.
काटेवाडी. कुठून आणता दादा तुम्ही या शेळ्या?
या गुजरातवरून आणतो आम्ही.
गुजरात.
काठीवाडवरून.
बघू शकता मित्रांनो,
आणि शनिवारचं मार्केट चालू असतं बरं का.
शनिवारचं कंटिन्यू मार्केट चालू असतं.
हा, डेली जातो.
हां हां, आम्ही डेली पण टाकतो.
तुम्ही तर डेली टाकता ना व्हिडिओ.
बघू शकता मित्रांनो, मध्ये आल्या मध्ये आल्यानंतर पण शेळ्या मिळून जाईल ना?
हो, कधी येऊ द्या ना तुम्ही. ओरिजिनल भावनगर क्वालिटीच्या मिळतं आपल्याकडं.
हां,
शेडवर कधी येऊ शकता तुम्ही.
शेड.
इथं मार्केटच्या मार्केट जाऊन हाकायच्या अंतरावर आहे डायरेक्ट.
हां हां, कुठले दादा? किती बकऱ्या आणल्या तुम्ही आज?
बकरा आणल्या आपण सगळ्या सतरा.
हा हो का? बाकी विकले का मग?
सहा ऐकल्या.
यांची काय किंमत?
यांची सस्ती एकवीस हजार.
एकवीस हजार रुपये एकीची का दोघीची?
नाही, दोघी
व्यायला आहे का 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 बने?
लागेल बघा.
हा हो का? बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या आहे. एकवीस हजार रुपये जोड्या सांगताय. क्वालिटी पण बघू शकता आपण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ते बाई फोन
कोणत्या या बकऱ्या दिल्या का?
सात हजार रुपये.
बघू शकता मित्रांनो, यांनी या बकऱ्या घेतलेल्या आहे. या बकऱ्या कोण घेत तुम्ही घेतल्या का?
तुमचं ना तुमचं महाराष्ट्रामध्ये युट्यूबमध्ये नाव फिरत सांगा, केवढं घ्या सांगा.
को केवढ्या घेतल्या तुम्ही बकऱ्या?
सतरा हजार.
सतरा.
हा, घेतलं त्यांनी.
एक सतरा हजार रुपयाला, दोन साडेआठ प्रमाणे घेतलेलं आहे.
नाही, दोन दोन दोन.
कुठले दादा तुम्ही ना?
गेलो ना महाराष्ट्र,
रा तालुका
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चाळीसगाव.
चाळीसगाव, जिल्हा जिल्हा जळगाव. नाव काय आपलं?
दीपक अप्पा मोरे.
दीपक अप्पा मोरे. बघू शकता मित्रांनो, यांनी या शेळ्या घेतलेल्या आहे सतरा हजार रुपये, साडेआठ हजार रुपयाने. तरी बघू शकता, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. तरी बाकीच्या पण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. हा संपूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो. बघू शकता, एक नंबर भरलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता.